घे रे द्यायचा मोबाईल, सबस्क्रायबर कर. मोबाईल द्या ते सबस्क्रायबर करतो.
शांततेने या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम घ्या. आपलाच कार्यक्रम आहे आणि आपण गजानन महाराजाची कृपा तुमच्यावर झालेली आहे, म्हणून महाप्रसाद ग्रहण करावा. त्यानंतर या 7 दिवस चाललेल्या सप्ताहाला लाभलेले गायक श्री विष्णुपंत जाधव वाशिम व अर्जुन भाऊ धामकर तिगाव या ठिकाणी मी त्यांना आमंत्रित करतो. या ठिकाणी कार्यक्रम आपला महाप्रसादाचा आहे.
चप्पल, चप्पल,
हे लक्षात घेऊन मी माझ्या सगळ्या भक्तगणांना विनंती करतो की या ठिकाणी प्रसादाचा कार्यक्रम असल्यामुळे कोणीही आपल्या पायामध्ये आपले पादत्राणे, चप्पल, वाहन ठेवू नये, त्यांनी बाजूला काढून ठेवावे. धन्यवाद. यानंतर गायक श्री आचल भाऊ धांदर तिगाव यांना या ठिकाणी मी आमंत्रित करतो आणि त्यांच्या सन्मान शाल गुच्छ देऊन देण्याकरता या ठिकाणी किशोर भाऊ भगत यांना आमंत्रित करतो की त्यांनी ते स्वागत करावे.
गर्दी करू नका इथं, आरामात थांबा, सावकाश थांबा, बाजूला बगीचा.
शिवशंकर भाऊ निमावत यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो आणि त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्याकरता माननीय किशोर भाऊ भगत.
वरती जमा, वरती, वरती जमा फक्त.
जय श्री हरी.
जय गजानन. गौरव दादा, गेटवरती सगळी गर्दी बाजूला आपण बगीच्यामध्ये व्यवस्था आहे बसण्याची, मॅटिंग टाकलेली आहे, मॅटिंग टाकलेली आहे बगीच्यामध्ये. 15 मिनिटं पंगत सुटल्यानंतर त्यांना बसता येईल. गेटवरती सगळी गर्दी कमी करा.
हा, हो.
जिथं वाढण्याच्या बालटे आहे, तिथं सगळे लोक उभे आहेत.
यानंतर मी आमच्या महसूल परिवारातील सगळे सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा या ठिकाणी आपल्या परिवारातील सदस्यांचा एक या ठिकाणी गेट टुगेदर म्हणून कार्यक्रम घेतलेला आहे. त्यानिमित्त स्वागताचा कार्यक्रम आणि सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या बाजूला येऊन या ठिकाणी
जय गजानन.
आसन ग्रहण करावे.
काय दादा?
त्यानंतर या ठिकाणी रात दिवस आपल्याला सेवा देणारे गौरव क्षीरसागर यांच्या या ठिकाणी सत्कार करणे आपले कर्तव्य आहे. तर मी गौरव क्षीरसागर यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी आपला सत्कार स्वीकारण्याकरता यावे आणि त्यांचा सत्कार माननीय श्री अर्जुन भाऊ दवंडे आणि श्यामभाऊ पानसरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
देवा भाऊ, देवा भाऊ, आमचा फोटो काढून घ्या. अरे वा.
पेपरमध्ये आला पाहिजे फोटो. यूट्यूब.
ये ना प्रांजू इकडे.
चंदूभाऊ, तिची गर्दी कमी करा. चंदूभाऊ, तिची गर्दी कमी करा.
आमंत्रित करतो.
इकडे पहा. हा, इकडे पहा.
जगदीश भाऊ वानखडे.
या भाऊ जातात अर्धा घंटा.
अर्धा घंटा एकदम.
नाही इकडे आता. बॅनर, बॅनर. जवळून घ्या. पूर्ण वाचता आलं, लिहिता आलं पाहिजे ते आता. घ्या ना अजून जवळून थोडंसं.
त्यांचे स्वागत प्रमोद भाऊ दुधे आणि बाबाराव प्रकाश करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर दत्ताभाऊ शिंदे यांना या ठिकाणी मी निमंत्रित करतो आणि त्यांचे स्वागत करण्याकरता या ठिकाणी दसराभाऊ कडू आणि धोटे साहेब यांना विनंती करतो की दत्ताभाऊ शिंदे यांचे स्वागत करावे.
मी आली बरोबर.
परायण दत्ताभाऊ शिंदे यांचे स्वागत माननीय श्री धोटे साहेब आणि दसराभाऊ कडू करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अन्न वाया नाही गेलं पाहिजे. सूचना आहे, वाढण्याची विचार.